चेन स्नॅचिंग आणि मारामारीच्या चार गुन्ह्यांमध्ये फरार असलेला आरोपी गंगापूर पोलीस ठाणे गुन्हेशोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सचिन केशव पाटील हा गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत एकास दुखापत करून पळून गेला होता. त्या आरोपीचा शोध घेत असताना गुन्हे शोध पथकाला मिळालेल्या माहितीने आरोपी सचिन केशव पाटील हा बंधुरे मळ्याजवळ पायी जाताना दिसला. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने आणि त्याचा साथीदार अनिल सुभाष चिंतामणी यांनी चेन स्नॅचिंगचे चार आणि मोटरसायकल चोरीचा एक असे पाच गुन्हे याआधी केल्याचे तपासात निष्पन्न झाले. सदर गुन्ह्यातील हाच फरारी आरोपी असल्याचं निष्पन्न झाल्याने त्यास ताब्यात घेतलं. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशील जुमडे, पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, शरद पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, पोलीस अंमलदार सोनू खाडे, गोरख साळुंखे, पोलीस नाईक भागवत थवील आदींनी ही कारवाई केली आहे. पुढील तपास पोलीस हवालदार मोहिते करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.